नमस्कार मित्रांनो, वकिलीचा दुरुपयोग, गावकऱ्यांनी मारहाण केलीच नाही, बीड प्रकरणात गावच्या महिला सावरल्या. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलवरती बघून घेणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील एका गावामध्ये वकील असलेल्या महिलेला अमनुष्य मारहाण झाल्याची घटना घडली. पीडितने केलेल्या आरोपानुसार गावातल्या दहा जणांनी तिला शेतात मारहाण केली. मात्र गावातील काही महिला आणि पुरुषांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला तिच्या वकील असण्याचा दुरुपयोग करत आहेत. नेमकी काय घडलं आहे आणि काय ही बातमी आपण सविस्तर बघून घेऊया. बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सेनगाव येथील महिला सरपंच आणि कार्यकर्त्यांनी अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला किरकोळ कारणावरून अमनुष्य मारहाण केली आहे. महिला सरपंच आणि त्यांच्या पुरुष कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपने जब्बर मारहाण केली असा पीडितने आरोप केला आहे. ही मारहाण इतकी बेदम होती की वकील महिलेच्या पाठीवर आणि अंगावर काळे निळे वर्ण पडले आहेत. पीडितने गावातील ध्वनी प्रदूषणामुळे मायक्रोनचा त्रास होत असल्याने आवाज कमी करावा, लाऊडस्पीकर लावू नये, तसंच आपल्या घरापुढील पिठाच्या गिरण्या काढाव्यात याबाबत कार्यालयीन तक्रारी दिल्या होत्या. त्याचाच राग मनात धरून ही मारहाण करण्यात आली अशी प्राथमिक माहिती आहे. सरपंच आणि इतर दहा पुरुषांनी मिळून एका वकील असलेल्या महिलेला मारहाण केल्याच्या या प्रकरणी आरोपीवर कठोर शासन झाली पाहिजे अशी मागणी होत आहे. पण गावकऱ्यांचं स्टेटमेंट असं आहे की गावकऱ्यांनी मारहाण केलीच नाहीत. मग काय आहे हे गावकऱ्यांचं स्टेटमेंट, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सरपंच आणि इतर काही जणांनी मारहाण केल्याचा आरोप असला तरी गावातल्या काही महिला आणि पुरुष मंडळींनी आरोप फेटाळून लावले आहेत. गावातल्या महिला म्हणतात की ही महिला वकिली शिकून आल्याने कायद्याचा गैरवापर करत आहेत. गिरणी बंद करावी म्हणून तक्रारी देते. गावात धार्मिक कार्यक्रम करू देत नाहीत. काही पुरुष मंडळींनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की गावात अनेकांवर या महिलेने खोटे गुन्हे दाखल केले आहेत. कायद्याचा अभ्यास असलेले वाटेल तसं ती वागत आहेत. तिला गावातल्या लोकांनी मारहाण केलेली नाहीत. त्यांच्या घरातल्या भांडणामुळे तिला मारहाण झाली असेल, परंतु तिने केलेले सगळे आरोप खोटे आहेत अशी प्रतिक्रिया गावातील गावकऱ्यांनी दिलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.